कोलकाता येथील शिकाऊ डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या केल्याच्या आणि बदलापूर येथील शालेय विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सोलापूर जिल्हा परिषद महिला कर्मचारी युनियनच्या वतीनं शुक्रवारी तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता पोर्चमध्ये दोन मिनिटांसाठी निशब्द आंदोलन करण्यात आलं. पंचायत समिती स्तरावर प्राथमिक आरोग्य केंद्र ज्या ठिकाणी कार्यालये आहेत त्या ठिकाणी सर्व कर्मचारी एकत्रित येऊन दोन मिनिटं निशब्द थांबून कोलकाता प्रकरणी श्रद्धांजली आणि बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.